मसाला ढेमसं. तर आज आपण बनवणार आहोत मसाला ढेमसं. चला आपण यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघू. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत भरल्या ढेमसाची भाजी. त्यासाठी मी इथे हे अशी कोवळी छोटी छोटी ढेमसं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुतलेली ढेमसं आहेत. तर आता आपण या ढेमसाच्या भाजीसाठी बनवायला लागणारे साहित्य काय काय आहे ते बघणार आहोत. या ठिकाणी मी एक मोठा कांदा असा एक उभे काप करून घेतलेला आहे. त्यासोबतच इथे खोबरे घेतलेले आहे, तीळ, लसूण पाकळ्या आणि थोडेसे अद्रक घेतलेले आहे. त्यासोबतच इथे खड्या मसाल्यांमध्ये दोन विलायची, दोन लवंग, काही मिरी आणि ही दालचिनी इथे घेतलेली आहे. त्यासोबतच आपल्याला इथे खसखससुद्धा लागणार आहे. हे सर्व साहित्य आता आपल्याला पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहे. तर चला आपण आता इथे हे भाजून घेऊ. मी इथे थोडेसे तेल घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व साहित्य थोडेसे भाजून घ्यायचे आहे. या अगोदर मी इथे खडे मसाले टाकून घेतले आहेत. त्याबरोबरच मी यामध्ये खसखस पण टाकणार आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये तीळ पण भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे बघा, त्याला छान असा लालसर कलर आलेला आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये लगेचच आपल्याला खोबरे आणि कांदा पण भाजायला घ्यायचा आहे. आता मी यामध्ये खोबरे भाजून घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लसूण पाकळ्यासुद्धा यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. खोबरे आणि लसूण पाकळ्या पण आपल्याला लालसर होईपर्यंत इथे भाजून घ्यायच्या आहेत. जेव्हा आता खमंग वास सुटेल तेव्हा आपल्याला हे एक परत दुसऱ्या पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपले लसूण आणि खोबरेसुद्धा असे छान भाजलेले आहे. आता आपण हे एका वेगळ्या पॉटमध्ये काढून यामध्ये परत कांदा भाजून घेणार आहोत. आता आपण हा कापलेला कांदासुद्धा असाच लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
या ठिकाणी आपला कांदा पण असा छान लालसर भाजून घेतलेला आहे. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरनी बारीक करून घ्यायचं आहे. आपला मसाला थंड होईपर्यंत आपल्याला हे असे मधोमध गोल काप करून ही ढेमसं अशी त्यामधले आतमधले जे बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये आपली मसाल्याची स्टफिंग भरता येईल. भाजीसाठी बनवलेला मसाला इथे तयार आहे. आता आपल्याला यामध्ये तिखट, मीठ, हळद, धनेपूड टाकून एकजीव करून घ्यायचे आहे आणि हा मसाला आपल्याला त्या चिरलेल्या ढेमसांमध्ये स्टफ करायचा आहे. यामध्ये मी दोन स्पून तिखट टाकत आहे, त्यासोबतच अर्धा स्पून हळद, दोन स्पून धनेपूड, त्यासोबतच तिख मीठ, दीड स्पून इथे मी मीठ टाकणार आहे, एक स्पून गोडा मसाला. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि आता आपली ही स्टफिंग ढेमसांमध्ये भरण्यासाठी तयार आहे. तर चला आपण आता हे सर्व मिश्रण ढेमसांमध्ये भरून घेऊ. सर्व ढेमसांमध्ये मी ते मसाले असे घट्ट असे दाटसर भरून घेतलेले आहेत. तर आता आपण या ढेमसाच्या भाजीला फोडणी देऊ. या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम झाले आहे, त्यामध्ये आता मी जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. यामध्ये आता मी जो उरलेला आपला मसाला आहे ते टाकून तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करून घेणार आहे. मैत्रिणींनो, या मसाल्यामध्ये आपण ऑलरेडी तिखट, मीठ, हळद सर्व काही टाकलेले असल्यामुळे यामध्ये वरतून काही आपल्याला टाकायची गरज नाही आहे. फक्त हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण स्टफ केलेली ढेमसं यामध्ये शिजण्यासाठी टाकणार आहोत. मसाल्यातली सगळी जी सामग्री होती ती अगोदरच आपण भाजून घेतलेली असल्यामुळे त्याला जास्त वेळ लागला नाही तेल सुटायला. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी याला छान तेल सुटलेले आहे. तर आता यामध्ये आपण ढेमसं टाकणार आहोत.
ही सर्व ढेमसं मी या सारणामध्ये टाकलेली आहेत. आता आपल्याला याला थोडा वेळ शिजू द्यायचे आहे. त्यासाठी मी इथे गॅस मंद केलेला आहे आणि यावर मी एक पाच मिनिट झाकण टाकून ठेवणार आहे. त्यामुळे काय होईल, हे सर्व मसाले ढेम आणि ढेमसं शिजण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर मी आता याच्यावर झाकण टाकून ठेवते. तुम्ही बघू शकता ढेमसांना पण आता छान तेल सुटलेले आहे आणि ढेमसामध्ये जी स्टफिंग केलेले मसाले होते ते पण आता थोडेसे आपल्याला वरती येताना दिसत आहेत. आता आपण यामध्ये गरम केलेले पाणी टाकू. यामध्ये गरम पाणी टाकलेले आहे. पाणी टाकताना लक्षात ठेवायचे की पाणी हे कढईच्या एकदम असे साईडने टाकायचे, ज्यामुळे त्यामधली स्टफिंग जी आहे ती बाहेर येणार नाही. आणि आता आपल्याला यावर परत झाकण ठेवून ही ढेमसं शिजेपर्यंत वाट पाहायची आहे. मैत्रिणींनो, या ठिकाणी आपली ही ढेमसं शिजलेली आहेत आणि आपली भरल्या ढेमसाची भाजी मसाला ढेमसं तयार झाली आहे. आपण आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर आपली ही मसाला ढेमसं रेडी टू सर्व मी एका पॉटमध्ये काढून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी घट्टसर भाजी इथे या मसाला ढेमसाची तयार झाली आहे. तुम्ही ही ही माझी ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमची ही ढेमसाची भाजी कशी बनली. Bye bye.